अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकासाठी जून पेड इन जुलै पगार व पेन्शन संदर्भात आनंदाची बातमी. अनुदान मंजूर. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक, 21 जून 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जून पेड इन जुलै पगारबाबत. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil tamboli sir classes. विषय: महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियम 2024-25, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वेतन व निवृत्तीवेतन आस्थापना अनुदानेबाबत. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जून 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्तीवेतन याबाबत बाबीचा खर्च भागवण्यासाठी शासनाने संचालनालय स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षकाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शविलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. तक्ते पाहूया. जिल्हावाईज अनुदान तक्ते ही पूर्ण माहिती या तक्त्यामध्ये दिलेली आहे. जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे 34 जिल्ह्यासाठी हा निधी, एकूण निधी या ठिकाणी दिलेला आहे. उपरोक्त निधी खालील अटीच्या अधीन राहून खर्च करण्याबाबत संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना कळविण्यात येत आहे. ज्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखाशीर्षनिहाय कोषागार प्रमाणक व क्रमांक व दिनांकासह दरमहा 10 तारखेपर्यंत सादर करावा. तसेच खर्च मेळाचा त्रैमासिक अहवाल विहित प्रपत्रात नियमितपणे सादर करावा. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक 4 नियम 39 टीप 4, अनुक्रमांक 5 नियम 39 टीप 5 तसेच अनुक्रमांक 6 नियम 4 प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. वितरित केलेल्या तरतुदीमधून फक्त नियमित वेतन अदा करण्यात यावे. इतर कोणतीही देयके अदा करू नये. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. वरीलप्रमाणे मंजूर तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेल्या तसेच सदरचे ज्ञापन स्कॅन कॉपी शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व त्यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियान यांच्या ईमेलवर देण्यात आलेली आहे. परिपत्रक पाहूया. 21 जून 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वेतन, निवृत्ती वेतन आस्थापने अनुदानाबाबत आपण पूर्ण हे अनुदान, हे पूर्ण परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.